थंडीचे दिवस सुरू झालेत, बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या ताज्या ताज्या भाज्या येत असतात. त्याचबरोबर अजून एक आपल्याला आवडणारं ते म्हणजे गाजर. गाजर बाजारात बघितले लाल लाल असे ताजे ताजे का आपलं मन राहत नाही, ते गाजर घेतले जातातच आणि त्यापासून आपला नेहमीचा ठरलेला गाजरचा हलवा बनवला जातो. पण आज आपण गाजरपासून एक वेगळी रेसिपी पाहणार आहोत. गाजरची बर्फी अतिशय सुंदर लागते आणि खूप टेस्टी लागते. आपण गाजरचा हलवा नेहमी खातो, पण ही बर्फी थोडीशी वेगळी अशी रेसिपी आहे. तर आज आपण गाजरची बर्फी कशी बनवायची अगदी घरच्या साहित्यातून, काही जास्त त्याच्यामध्ये साहित्य वापरलेलं नाहीये आणि एवढी टेस्टी बर्फी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गाजरची बर्फी रेसिपी पाहणार आहोत. इथे मी अर्धा किलो गाजर खिसून घेतलेले आहेत. बारीक खिसणीचा वापर केलेला आहे कारण आपल्याला बर्फी बनवायची आहे, त्यामुळे बारीक खिसणीने खिसून घेतलंय. इथे मी अर्धा लिटर दूध आटवण्यासाठी ठेवणार आहे. अर्धा लिटर दूध वापरायचं आहे इथे. आता कढईमध्ये आपण दोन चमचे तूप टाकायचं आहे आणि तुपामध्ये हा खीस छान असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपण खीस भाजतोय तोपर्यंत दूध छान असं बारीक गॅसवर आटून द्यायचं आहे. आता हा खीस मी यामध्ये घातलेला आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही, मीडियम करायचा नाही. आपण एका साईडला स्वयंपाक करता करता सुद्धा ही बर्फी करू शकतो, कारण ह्याला अधूनमधून हलवावं लागतं, कंटिन्यू हलवलं नाही तरी चालते. आता हे छान असं आपण परतून घ्यायचं आहे. गाजरच्या खीसमधला ओलावा, पाणी सगळं आटेपर्यंत हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही भाजताल तेवढी बर्फी अतिशय सुंदर आणि खुसखुशीत होते. त्यामुळे बारीक गॅसवर छान असा हा खीस भाजून भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल थोडासा कलरसुद्धा त्याचा चेंज झाला आहे, लालसर कलर आलेला आहे. आपला आता खीस थोडाफार बऱ्यापैकी भाजून झाला आहे. छान त्याला सतत हलवत राहा, थोड्या थोड्या वेळाने हलवत राहा, कंटिन्यू हलवलं नाही तरी चालेल. अतिशय सुंदर होते ही बर्फी. गाजरच्या हलव्यापेक्षा बर्फी खूप छान लागते आणि सहज आठ ते दहा दिवस ही बर्फी टिकते. आता मस्तपैकी आपला गाजरचा किस भाजून होत आलेला आहे. आता आपण यामध्ये साखर घालायची आहे. इथे मी साखर एक वाटी घेतलेली आहे. अर्धा किलो गाजरांसाठी एक वाटी साखर पुरेशी आहे. तर एक वाटी साखर आपण यामध्ये घातलेली आहे. साखर थोडीशी वितळेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. थोडीशी ही साखर वितळल्यानंतर आपण त्यामध्ये दूध घालणार आहोत. तोपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, मोठा गॅस करायचा नाही. तुम्ही पाहू शकाल अतिशय छान अशी साखर थोडी वितळली आहे. आपलं दूध देखील बऱ्यापैकी आटून झालेलं आहे. आता ते दूध आपण ह्यामध्ये घालून घेऊयात. मस्तपैकी ह्यामध्ये दूध घातलेलं आहे. आता छान हे आटवून घ्यायचं आहे.
थोडंसं आपण ह्याला हलवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकाल आता थोडीशी उकळी आलेली आहे ह्याला. पूर्ण आपल्याला हा खीस कोरडा करायचा आहे तोपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. आता बारीक गॅस ठेवूनच आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक पाच ते दहा मिनिटांनंतर आपण ह्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत. वेलची पूड घालून घ्यायची आहे. एक चमचा मी ह्यामध्ये वेलची पूड घातली आहे, साखरेबरोबर वाटून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकाल थोडंसं पाणी आपलं आटलेलं आहे. आता ह्याच्यावर पुन्हा आपण झाकण ठेवायचं आहे आणि थोड्या थोड्या वेळाने छान हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल आपले बर्फीचं जे मिश्रण आहे ते तयार होत आलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी राहिलेलं आहे यामध्ये. आता झाकण न ठेवता हे दोन दोन मिनिटांनी छान असं हलवून घ्यायचं आहे. छान असं त्याच्यातलं पाणी पूर्ण निघून गेलं पाहिजे. पाणी पूर्ण निघून गेलं तरच आपली बर्फी तयार होते, नाहीतर सैलसर बर्फी होते. आता तुम्ही पाहू शकाल मस्त आपलं असं छान हे बॅटर तयार झाले. आता ताटाला मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे आणि छान असं गरम असतानाच थापून घ्यायचं आहे. आता उलटण्याच्या साहाय्याने मी हे छान असं थापून घेते. खूप छान बर्फी होते ही, अगदी खुसखुशीत होते. आणि आता ह्याच्यावर आपण काजू बदामचे काप लावूयात आणि हे फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच आपण तीन ते चार तास हे सेट व्हायला ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यावर काय होतं, ते बाहेर काढल्यानंतर थोड्या वेळाने त्याला पाणी सुटतं, त्यामुळे फ्रीजमध्ये अजिबात सेट करायचं नाही, बाहेरच सेट करायचं आहे. बाहेर सेट केल्यावर अतिशय छान असं कडक मस्त बर्फी होते. तुम्ही ही बर्फी नक्की करून बघा, अतिशय सुंदर बर्फी होते. तर तुम्ही ही बर्फी केल्यानंतर तुमची बर्फी कशी झाली आहे, तुमच्या बर्फीची टेस्ट कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट करून कळवायची आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर अशी बर्फी झाली आहे आपली. तीन ते तीन ते चार तास मी हे सेट केलेलं आहे. त्यानंतर मी त्याचे काप करून ही बर्फी तयार काढलेली आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर अशी आपली बर्फी तयार झाली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन
सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरील. धन्यवाद.